हे आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये अयोध्यामध्ये भव्य असं श्रीरामाचं मंदिर बावीस जानेवारीला हे त्या ठिकाणी उभं राहणार आहे. रामलल्ला तिथे प्रत्यक्षपणे तिथे आपल्याला सर्वांना लक्षात येत आहे की बावीस जानेवारी हा संपूर्ण देशासाठी फार आनंदाचा असा क्षण आहे. प्रत्येकजण बावीस जानेवारीची वर्षानुवर्ष वाट पाहतो आहे आणि dombivli आणि dombivli शहरामधील असणारे आम्ही सर्वजण विविध डोंबिवलीमधले गणपती मंदिर संस्थान असेल, गणपती मंदिर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि सर्वच्या सर्व डोंबिवलीमधील असणाऱ्या सर्व संस्था यांनी सर्वांनी एकत्र येऊन आणि dombivlikar एक सांस्कृतिक परिवार म्हणून असणारे सर्व कलाकार या सर्वांनी मिळून असं ठरवलं की हा पूर्ण महिनाभर हा उत्सव साजरा केला गेला पाहिजे. आणि म्हणून काय काय करता येऊ शकतं, तर काही कलाकारांनी आम्हाला सांगितलं की आपण एक अशी प्रतिकृती तयार करावी आणि म्हणून मग ही भव्य अशी प्रतिकृती तयार करण्याचं काम गेली महिनाभर सुरू होतं. आज ती श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती आपण प्रत्यक्षात पाहतोय, ती त्यांनी उभारली.